बघा, एका आयाताची लांबी रुंदीच्या अडीचपट आहे. जर त्या आयाताची परिमिती 98 सेमी असेल तर आयाताची लांबी किती असा प्रश्न. वेडेवाकडे विचारले प्रश्न समीकरणबद्ध करता आले म्हणजे उत्तराप्रत पावलं टाकणं सुलभ बनते. आता समीकरणबद्ध करायचं काय सर या प्रश्नामध्ये लेकरांनो, तर लांबी आणि रुंदी. बघा, लक्ष द्या, एका आयाताची लांबी रुंदीच्या अडीच पट. आता हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं? जर का रुंदी यक्स समजली तर यक्सची अडीच पट म्हणजे 2.5 यक्स. अडीच साठी दशांश चिन्ह अपूर्णांकात 2.5 हे पद वापरल्या जाते. किंबहुना अडीच म्हणजेच 2.5 असं दशांश चिन्हात मांडलं जाते. लक्ष द्या, म्हणजे आता लांबीचं आणि रुंदीचं समीकरण मिळालं. प्रश्नामध्ये आयाताची परिमिती दर्शवलेली आहे. आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र इथं मांडा. आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र आहे 2 कंसामध्ये काय तर लांबी आणि अधिक स्वरूपात रुंदी. परिमिती 98 सेंटीमीटर सर. 2 कंसामध्ये आता हे लांबी आणि रुंदीचे समीकरण 2.5 एक्स लांबीचं, एक्स रुंदीचं. ओके, 98 सेंटीमीटर बराबर 2 आतील पदाला गुणिला आहे, हा गुणाकार 2 गुणिला 2.5 एक्स. 2.5 ची दुप्पट 5, 2.5 म्हणजे अडीच आणि अडीचची दुप्पट म्हणजे 5. एकंदरीत हा गुणाकार 5 एक्स. लेकरांनो लक्ष द्या, अधिक 2 गुणिला एक्स 2 एक्स 98 सेंटीमीटर डाव्या बाजूला असेच उजव्या बाजूला ही बेरीज 5x अधिक 2x 7x. आता लेकरांनो 98 सेंटीमीटरकडे येताना 7 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ही गणिताची भगवद्गीता पाठ करा, लक्ष द्या. आता हा भाग 14 न गेला सर, म्हणजे 14 सेंटीमीटर बराबर यक्स ची किंमत. याचा अर्थ ही रुंदी 14 सेंटीमीटर आहे आणि लांबी आहे रुंदीच्या अडीच पट. आल्या एक्स ची किंमत या समीकरणात मांडा. 2.5 सोबत यक्स गुणिला आहे म्हणून 2.5 गुणिला यक्स अर्थात 2.5 गुणिला यक्स ची किंमत 14 काय हो सेंटीमीटर. लक्ष द्या, इथं सेंटीमीटर कसं आलं तर ही परिमिती सेंटीमीटर मध्ये आहे. ओके, आता हा गुणाकार करा, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. लक्ष द्या, 14 पंचे 70, 7, 14 दुनी 28 आणि 7 35. आता दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे, एक स्थळ सोडून दशांश चिन्ह, उत्तर सेंटीमीटर मध्ये. याचा अर्थ त्या आयाताची लांबी 35 सेंटीमीटर आणि रुंदी 14 सेंटीमीटर आहे. आता बघा, आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, ही परिमिती 98 सेंटीमीटर येते का? 2 लांबी आहे 35 सर म्हणतात, रुंदी आहे 14. 2 कंसातील ही बेरीज 35 आणि 10 45 आणि 4 49, हे 49 2 सोबत गुणिला हा गुणाकार 98 सेंटीमीटर. पडताळा योग्य. प्रश्नामध्ये आयाताची लांबी किती असा प्रश्न प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाही. लक्ष द्या, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर आयाताची लांबी 35 सेंटीमीटर. ओके.
आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.